जैन सोशल फेडरेशन संचलित आनंदऋषीजी नेत्रालय येथे मोफत नेत्र तपासणी आणि अल्पदरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वर्गीय कांचनबाई झुंबरलाल बोथरा, स्वर्गीय नरेंद्र झुंबरलाल बोथरा, सौ चंदनबाला वीरेंद्रजी बोथरा यांच्या स्मरणार्थ बोथरा परिवारानं शिबिरासाठी सहकार्य केलं. शिबिराचं उद्घाटन राजेंद्र बोथरा यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं झालं. याप्रसंगी पुष्पा नरेंद्र बोथरा, संजय वीरेंद्र जितेंद्र बोथरा, डॉक्टर रोशन राहुल चेतन बोथरा, अमिता सपना रितेश्री बोथरा, तनिष्का सिया कविश तन्वी सिद्धी आयुषी बोथरा, जैन सोशल फेडरेशनचे संतोष बोथरा, सतीश लोढा, मानकचंद कटारिया, आनंद छाजड, डॉक्टर आशिष भंडारी, तज्ज्ञ doctor Ashok Mahadik, doctor Pratik Kataria, doctor Karansingh Chavan, doctor Kushal Shah, doctor Sandeep Rane आदी उपस्थित होते. बोथरा यांनी हॉस्पिटलमधील सेवाभावाचं कौतुक केलं.
आज हे जे डोळ्याचं शिबिर आहे, यामध्ये आपल्या कसं लहान मुलांपासून तर वृद्धांपर्यंतचं जे काही ऑपरेशन्स आपण इथे करतो, तसं हे लहान बाळ आहे, 5च वर्षाचं आनंदऋषीजी नेत्रालय, पण त्यामध्ये आज जवळजवळ 67,000पेक्षा जास्त नेत्र उपचार यामध्ये आपण केलेले आहेत. आणि हे वॉक इन पेशंट नाही, पेशंट इथं आला त्या गावांमध्ये जायचं, खेड्यांमध्ये जायचं, त्या पेशंटला आणायचं त्या झोपडीमधून, परत 2.5 दिवसांनी त्यांना नेऊन सोडायचं, त्यांचं 2 दिवसाचं खाणं पिणं, त्यांचं पूर्ण सुश्रेवा, त्यांचं ऑपरेशन आणि परत जाताना त्याला 1 महिन्याची औषधं. हे आम्ही व्रत घेतलेलं आहे, हे काम नाही आहे, व्रत आहे. आणि नगर जिल्हा आणि बीड जिल्हा या 2 जिल्ह्यांमध्ये पुढच्या 5 वर्षात एकही पेशंट कॅटरॅक्टचा एकही झोपडीत राहू नये हा आमचा संकल्प आहे. आणि आचार्यश्रींचं जे स्वप्न साकार करण्याचा प्रयत्न आम्ही या वेगवेगळ्या प्रोजेक्टच्या माध्यमाने करीत आहोत. आजचा हा कॅम्प यामध्ये कॅम्प आता ऑलरेडी तिथे चालू झालेला आहे नेत्रालयामध्ये. त्यामध्ये स्क्विंट सर्जरी म्हणजे तिरळेपणा, रेटिना सर्जरी आणि बाकीच्या डोळ्यावरती उपचार असं या माध्यमाने आपण हा कॅम्प करीत असतो. आणि या कॅम्पमध्ये जवळजवळ आज 600 ते 700 पेशंटचं आज रजिस्ट्रेशन होईल आणि त्यांची सेवा आज घडणार आहे. या मेडिकल कॅम्पला आज कंचनबाई बोथरा, स्वर्गीय कंचनबाई बोथरा आमच्या बडीमा होत्या आणि स्वर्गीय नरेंद्रजी बोथरा एक मर्चंट बँकेचे पण व्हाईस प्रेसिडेंट होते, बरेच सामाजिक कार्यामध्ये. तर त्यांच्या परिवाराच्या, त्यांच्या स्मृती निमित्त त्यांच्या परिवाराच्या वतीने आज आमच्या बोथरा परिवाराच्या वतीने आज असा कॅम्प होत आहे. आज रोशन बोथरा, राहुल बोथरा, चेतन बोथरा, आमचे राजू भाऊ बोथरा, वीरेंद्र बोथरा, संजू बोथरा, आज हे सगळे मेडिकल कॅम्पच्या माध्यमाने आज आलेल्या सर्व परिवाराचं मी आनंदऋषी हॉस्पिटल परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आणि अशी सद्भावना आणि सहयोग या मेडिकल कॅम्पच्या माध्यमाने जी काही सेवा लोकांपर्यंत घडते.
नेत्रालयाने अवघ्या 5 वर्षात 67,000पेक्षा अधिक रुग्णांवर नेत्रोपचार केलेत. यात लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्व वयोगटातील रुग्णांचा समावेश आहे.
743 कालपर्यंत ऑपरेशन झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये सव्वा सिंहाचा वाटा हा कॅम्प पेशंट म्हणजे आपण शिबिर आयोजित करतो पाच जिल्ह्यांमध्ये, तिथे आपले 22 व्हिजन सेंटर्स आहेत, त्यांच्यामार्फत एकूण 50,000 शस्त्रक्रिया ह्या झालेल्या आहेत. या ज्या शस्त्रक्रिया आपण करतो कॅम्पच्या मार्फत, आपल्याकडे 22 व्हिजन सेंटर आणि 10 आपले सोशल वर्कर आहेत जे आज पूर्ण महिनाभर प्रत्येक खेड्यापाड्यात जाऊन तिथे आपली शिबिराची पब्लिसिटी करतात आणि त्यांना तिथे नेत्र तपासणीचे शिबिराचे आयोजन करून त्यांना आपण नगरला घेऊन येतो. म्हणजे त्यांची जाण्या येण्याची व्यवस्था हॉस्पिटलतर्फे असते. तिथं 3 दिवस इथं आपण त्यांना ठेवतो आणि तिसऱ्या दिवशी परत त्यांना सोडतो. आल्यानंतर पहिल्या दिवशी त्यांची नेत्र तपासणी, दुसऱ्या दिवशी ऑपरेशन आणि तिसऱ्या दिवशी त्यांना परत जाताना नाश्ता, सगळं जेवण, जाण्या येण्याचं सगळं साहित्य हे सगळं करून आपण त्यांना परत सोडतो. अशा पद्धतीने आतापर्यंत 49,000 लोकांनी या शिबिरांमार्फत आपली नेत्र तपासणी केलेली आणि शस्त्रक्रिया पण केल्याच आहेत.
आणि खूप सेवाभावी पद्धतीने आपण करत राहतो. पण जे टेक्निकल पार्ट आहे त्याच्याबद्दल फक्त एक गोष्ट सांगतो तुम्हाला की आपण फक्त नंबर किंवा व्हॉल्यूम ऑफ सर्जरीज करत नाही, पण आपण ती क्वालिटी, ती कॉम्प्लेक्सिटी पण तेवढीच चांगली मॅनेज करतो. कदाचित नगर जिल्ह्यात आपल्या लेवलचे कॉम्प्लेक्स केसेस जे कुठेही केले जात नाही ते आपल्याकडे रेफर होतात ॲज अ टर्शरी सेंटर आणि मग ते आपल्याकडे तशी सेटअप आहे आणि तेवढ्या लेवलचे तज्ज्ञ डॉक्टर आहेत जे तेवढे कॉम्प्लेक्स केसेस करू शकतात, त्यांना चांगल्यातल्या चांगल्यातले विजन देऊ शकतात. आणि दुसरं म्हणजे कॉम्प्लेक्स क्वालिटी जी आहे आपली इन टर्म्स ऑफ सेफ्टी वगैरे आपण इतके प्रिकॉशन्स घेतो की म्हणजे जरी आपल्याकडे व्हॉल्यूम जास्त असेल तरीही त्या लेवलची क्वालिटी आपण मेंटेन करू शकतो. आणि यासाठी डॉक्टर महाडिक सर आहेत आमच्यासोबत and he is our mentor and त्यांचं जे मेंटरिंग आहे त्याच्या अंडर आम्ही उत्कृष्ट क्वालिटी आणि ह्या लेवलचं कॉम्प्लेक्स काम आम्ही करू शकतो.
श्री संत श्री आदर्श ऋषि जी महाराज साहब के चरणों में कोटि कोटि वंदन। आचार्य भगवंत के इस मानव मंदिर में रुग्ण की जो सेवा की जाती है और जैन सोशल फेडरेशन ये हमेशा मानव सेवा के लिए तन मन धन से पूरा सहयोग सहकार्य करते हैं। ऐसे ही आज हमें इस कैंप का आयोजन के लिए बोथरा परिवार की ओर से झुम्बरलाल बोथरा परिवार, हमारे पिताश्री और हमारे सब भाइयों और सब परिवार की ओर से आज कैंप का लाभ दिया, इसलिए जैन सोशल फेडरेशन को मैं धन्यवाद देता हूँ। और ऐसी ही मानव सेवा ये जैन सोशल फेडरेशन की ओर से हमेशा जन मानव सेवा होती रहे, ऐसी मैं कामना करता हूँ और जो हॉस्पिटल
बोथरा परिवाराने जरी घेतलं असलं तरी आमच्याबरोबर जे सुरुवातीपासून काम करतायत असे डॉक्टर रोशन बोथरा, आनंद ऋषीजीमध्ये त्यांनी सुरुवातीला 2-3 वर्ष सेवा दिली ॲज ए एक्झिक्युटिव्ह ऑफिसर. त्यानंतर त्यांनी वेगळ्या क्षेत्रामध्ये आपली आता उंच भरारी घेतली आहे आणि पूर्ण या शिबिराचं जे आयोजकत्व आहे ते त्यांनी घेतलं. त्याबद्दल मी आनंद ऋषीजी हॉस्पिटलच्या आणि जैन सोशल परिवारातर्फे त्यांचा धन्यवाद देतो.
महावीर स्वामी के चरणों में कोटिशा वंदन. परम पूज्य आचार्य श्री आनंद ऋषि जी महाराज साहब के चरणों में कोटिशा वंदन. आज आनंद ऋषि जी हॉस्पिटल का सारे विश्व में एक अनोखी मिसाल है. आज वो निमित्त से हमें आज शिविर का लाभ मिला है और गुरुदेव की ऐसी निसीम कृपा हम पे बरसती रहे. जय महावीर, जय आनंद, जय जिनेन्द्र.
नेत्रालयात चौथं ऑपरेशन थिएटर उभारलं असून रोज सुमारे 100 नेत्रशस्त्रक्रिया करण्याचा प्रयत्न असतो. शेवटी डॉक्टर आशिष भंडारी यांनी आभार मानले. या शिबिरात 640 रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.